प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि 2 ऑक्टोबर आणि आजच्या दिवशी आपण रक्षक दूतांचा सण साजरा करतो. स्वर्गात त्यांचे दिव्यदूत माझ्या स्वर्गीय पित्याचे मुख नित्य पाहतात आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त मत्तयच्या शुभवर्तमानात आपल्याला सांगतो आहे की अशा ह्या मुलांना किंवा तरुणांना किंवा लोकांना त्रास देऊ नये. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, रक्षक दूताविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः शिकवण दिलेली आहे आणि आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे की प्रत्येकामागे दिव्य दूत त्याचं रक्षण करीत असतो आणि ह्या अनुषंगाने परमेश्वर आपल्यावर किती प्रेम करतो हे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. अगदी लूकच्या शुभवर्तमानात अध्याय 16:22 मध्ये सुद्धा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की त्याचे दिव्य दूताने त्याला नेऊन स्वर्गामध्ये अब्राहमच्या पाठीशी ठेवले. म्हणजे तो गरीब मनुष्य जेव्हा मरण पावला तेव्हा त्याचे रक्षक दूत म्हणजे त्याला नेहमी पवित्र ठेवणारा आणि सर्व मोहापासून दूर करणारा तो रक्षक दूत त्याला घेऊन स्वर्गात जातो, अब्राहमच्या जवळ त्याला नेऊन ठेवतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, एवढंच नाही तर बायबलमध्ये दिव्य दूताविषयी अनेक शिकवणी दिलेल्या आहेत आणि आपल्याला ठाऊक आहे आणि आपण सगळेजण विश्वास ठेवतो. महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी हीच आहे की आपण सगळेजण जर त्या दिव्य दूतावर आपण विश्वास ठेवतो तर त्याची नेहमी प्रार्थना करणे आणि त्या दूताद्वारे आपलं रक्षण मिळवून घेणे हे आपलं कर्तव्य आहे. म्हणजे लहानपणी जेव्हा आपण कम्युनियन घेतो त्यावेळेला आपल्याला शिकवलं जातं रक्षक दूताची प्रार्थना. मात्र ती रक्षक दूताची प्रार्थना अनेकदा अनेक लोक विसरलेले आहेत आणि आपण ती प्रार्थना म्हणत नाही, परंतु ती आपण स्वतःला सवय लावणे, कारण हा परमेश्वराचा दूत आपल्या सर्वांना सर्व संकटातून, दुःखातून, अडीअडचणीतून आपलं रक्षण करतोच, परंतु मोहापासून आणि सर्व पापापासून तो आपल्याला दूर ठेवतो आणि आपलं रक्षण करतो. हे आपलं किती भाग्य आहे.
म्हणजे प्रत्येक माणसाला जशी सेक्युरिटी असते तशी आपल्या प्रत्येकांना सेक्युरिटी आहे, रक्षण आहे आणि परमेश्वराने आपल्याला हे रक्षण दिलेलं आहे. त्या परमेश्वराचे आपण किती आभार मानले पाहिजेत हे लक्षात घेऊया. आणि विशेषतः जेव्हा परमेश्वर आपल्या सर्वांना हे रक्षक दूत पाठवतो, ते रक्षक दूत आपले स्वतःचं रक्षण करतात आणि आपल्याला देवाच्या अधिक जवळ नेतात, माणसाच्या अधिक जवळ नेतात, समाजाच्या अधिक जवळ नेतात आणि आपल्याला सत्य शिकवतात आणि विशेषतः नीती शिकवतात. या अनुषंगाने आपण त्या परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत आणि त्याला अगदी सकाळी उठता बरोबरच त्याचे आभार मानून त्याला सांगितलं पाहिजे की तुझे दिव्य दूत आमच्याबरोबर सदैव राहू देत. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण सर्वजण एक लक्षात ठेवूया की माणसाचं रक्षण व्हावं आणि विशेषतः त्या माणसाला सगळ्या संकटातून, दुःखातून, अडचणीतून त्याला मार्ग दाखवावा आणि तो सुरक्षित असावा, हे प्रत्येक आईवडिलांचं सुद्धा त्यांची अपेक्षा असते आणि ते सुद्धा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी जणू प्राण देतात. म्हणजेच हे सगळं आपलं भाग्य आहे. मग अशा प्रकारे देव कळत न कळत आपलं रक्षण करतो, हे किती चांगलं आहे आणि त्याबद्दल आपण देवाला धन्यवाद दिले पाहिजे, त्याचे आभार मानले पाहिजेत आणि विशेषतः रोज आभार मानण्याची परंपरा आपल्यामध्ये राहिली पाहिजे आणि प्रत्येक वस्तूला जणू काही आपण धन्यवाद देतो. संत ऑगस्टिन आणि संत जेरॉम देखील आपल्याला ह्या बाबतीमध्ये शिकवण देतात आणि आपल्याला अगदी म्हणजे चौथ्या शतकापासून ह्याचा अर्थ की ख्रिस्त सभेमध्ये ही आपली परंपरा आहे, आपल्याला शिकवण आहे, पण आपण ते खरोखर लक्षात ठेवतो का की आपण विसरतो आणि आपण त्या आपल्या स्वतःच्या रक्षक दूताला आपण विसरतो. प्रिय मित्रांनो, खरोखर आज ही लक्षात घेऊया आणि ह्याद्वारे आपलं स्वतःचं रक्षण करणाऱ्या देवताला आपल्या स्वतःला अधिक कसं जवळ करता येईल हे लक्षात घेऊन प्रार्थना करूया.